नमस्कार, मी रत्नप्रभा खैरे. 2018 साली वेदिक्युअरमधून पंचकर्म उपचार करून घेतले, कारण त्यावेळी मला खूप दम लागायचा. अगदी 4 पावलं चालले तरी मला नकोसं वाटायचं, खूप दम लागायचा. आम्ही तिकडे प्रायव्हेटमध्ये उपचार करून पाहिले इतर डॉक्टरांकडे, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी मी इथे डॉक्टर अनिल पाटीलांची मी जाहिरात पाहिली टीव्हीवर आणि मग वेदिक्युअरमध्ये आले. इथे आल्यावर मला 2 महिने उपचार घेतले, पण मी पूर्ण ठणठणीत बरी झाले. माझा दम लागणं, अशक्तपणा सगळं गेलं. त्यानंतर 2 वर्ष मी खूप छान होती माझी तब्येत. पण लॉकडाऊनच्या काळात आम्ही गावी गेलो आणि तिथे चूल, धूर याचा संपर्क येऊन मला पुन्हा दम्याचा त्रास सुरू झाला. मुंबईला आल्यानंतर आम्ही पुन्हा डॉक्टरांकडे गेलो. हे वेदिक्युअरचं सेंटर माझ्या घरापासून लांब असल्यामुळे मी इकडे येण्यापेक्षा जवळच उपचार सुरू केले होते, पण मला काहीच फरक पडेना. शेवटी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथेही फरक पडला नाही. मग हार्ट स्पेशालिस्टकडे त्यांनी मला पाठवलं. 2-3 प्रकारच्या टेस्ट केल्या, पण त्याच्यातही काहीच संपूर्ण नॉर्मल आले रिपोर्ट, म्हणजे काही दाखवलं तर नाही, पण मला त्रास कमी झाला नाही. आणि त्या दरम्यान मला शरीरात नाडी माझी खूप जोरात चालते असं वाटायला लागलं, थरथर थरथर मला सतत जाणवायचं आणि त्यामुळे खूप अस्वस्थ वाटायला लागलं. म्हणून सगळे उपचार करून थकल्यानंतर मी पुन्हा वेदिक्युअरमध्ये आले. इथे आल्यानंतर डॉक्टरांना सगळे रिपोर्ट दाखवले, त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करून माझे उपचार सुरू केले. त्यावेळेला त्यांनी मला विरेचनचे उपचार दिले आणि इतर औषधं, बाकी इथे जे होतात ते मॉलिश करणं, वाफ देणं, physiotherapy चं, हे उपचार केले आणि मला खरंच खूप आराम पडला. आता माझी तब्येत खूप छान आहे, आता मी चालू शकते, फिरू शकते, मला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. Thank you.